नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. बांधकाम कामगारासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. बांधकाम कामगारांना दिवाळीच्या सणानिमित्त आता दहा हजार रुपयाचे मोठे बोनस सरकारतर्फे देण्यात येणार आहे. दहा हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा, यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा, कोणते लाभार्थी पात्र असणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं बांधकाम कामगार सर्टिफिकेट काढले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या योजनेअंतर्गत दहा हजार रुपये मिळतील. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. बांधकाम कामगारांना आता दिवाळीचे बोनस म्हणून दहा हजार रुपयाची मदत शासनामार्फत देण्यात येणार आहे. आपल्या देशामध्ये दिवाळी सणाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना दिवाळीचे बोनस म्हणून आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. आता हे दहा हजार रुपये कोणाला मिळणार आहेत, कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याण मंडळांतर्गत ज्या कामगारांनी नोंदणी केलेली आहे असे कामगार या योजनेसाठी पात्र असणार आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला बांधकाम कामगार या योजनेमार्फत नोंदणी करणे अतिशय आवश्यक असणार आहे तरच तुम्हाला हे दहा हजार रुपये बोनस देण्यात येणार आहे. मित्रांनो, दिवाळीनिमित्त विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक बांधकाम कामगारांना त्यांच्या छोट्याशा पगारात त्यांच्या कुटुंबाच्या गरजा पुरवणे शक्य होत नाही. काही कामगार असे देखील आहेत की ज्यांना फक्त दोन वेळाचे जेवण मिळत असते. त्यामुळे अशा कामगारांना सणासुदीच्या दिवाळीच्या काळामध्ये प्रत्येक कुटुंबातील महिलांना तसेच लहान मुलांना नवीन कपडे घेणे घेणे यासाठी फटाके घेणे हे सुद्धा त्यांना त्या छोट्याशा पर पगारीमध्ये घेणे शक्य होत नाही. त्यामुळे सर्व बांधकाम कामगार वर्गाला दिवाळीचा बोनस मिळावा यासाठी कामगार वर्ग इमारत व इतर कामगार मंडळाला वेळोवेळी मागणी करत असतो, तसेच आंदोलने सुद्धा केली जातात. त्यामुळे या कामगारांना दिवाळीचा बोनस स्वरूपात पाच ते दहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. हे बोनस घेण्यासाठी काही अटी शासनाने लागू केल्या आहेत. त्या ठिकाणी पहिली अट आहे की अर्जदार कामगाराचे वय अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान असावे. त्यानंतर दुसरी अट म्हणजे कामगाराचे जे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य हे पंधरा वर्ष असणे अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी अट पहा काय आहे, तर अर्जदाराने मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसामध्ये जास्त कामगार कामगार म्हणून काम केलेले असावे. त्यानंतर नेक्स्ट आहे, राज्यातील बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या कामगारालाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असावी अशी शेवटची अट आहे, ती म्हणजे बांधकाम कामगाराला राज्य किंवा केंद्र शासनाद्वारे सुरू असलेल्या एखाद्या इतर योजनेअंतर्गत बोनस सुविधेचा लाभ घेण्या घेता कामा नये. या तर अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाच्या अटी याच्या अटीचे पालन करणे तुम्हाला अतिशय बंधनकारक असणार आहे. या योजनेचे अर्ज करण्यासाठी कागदपत्रे तुम्हाला कोणती लागणार आहेत? यासाठी अर्थ आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, त्यानंतर नव्वद दिवसाचे काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता वा पुरावा, ईमेल I D, नोंदणी करण्यासाठीचा अर्ज, त्यानंतर पासपोर्ट फोटो, बँक पासबुक, जन्माचा दाखला किंवा टी सी आणि नियुक्त्याचे मागील वर्षभरात नव्वद दिवसाचे काम केल्याचा दाखला, महानगरपालिकेकडूनही तुम्ही बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवकाकडून किंवा बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, स्वयंघोषणापत्र, कागदपत्रे तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. तर आता हा अर्ज कुठे दाखल करायचा आहे? तर वर सांगितलेले सर्व कागदपत्रे अर्जासोबत जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयामध्ये तुम्हाला जमा करावा लागणार आहे. अशा प्रकारे ही तुमची अर्ज प्रक्रिया असणार आहे. तर मित्रांनो, हे दिवाळीचे बोनस तुम्हाला दहा हजार रुपये घेण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे अर्ज हा करायचा आहे. माहिती अतिशय महत्त्वाची आहे, तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.